नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत T K गोट फार्म, जो बोदवड रोड, नशिराबाद, जळगाव जिल्ह्यामध्ये पडतो. मित्रांनो, इथं तुम्हाला एक नंबर क्वालिटी ब्रीडिंग सेटअपसाठी आणि कुर्बानीसाठी बोकड बघायला भेटेल. अं, सगळी राजस्थानी ब्रीडिंग तुम्हाला ते बघायला भेटणार आहे. क्वालिटीमध्ये बोकडे तुम्हाला बघायला भेटतील. बघू शकता तुम्ही, ए वन क्वालिटीचे बोकड तुम्हाला बघायला भेटतील. जर कोणालाही ब्रीडिंग सेटअपसाठी किंवा कुर्बानीसाठी बोकड लागत असतील तर तुम्ही हा फार्म बघू शकता. T K गोट फार्म, सुनसगाव चौफुली, नशिराबाद, जळगाव जिल्हा. एक नंबर क्वालिटी माल तुम्हाला बघायला भेटेल. इकडे बघा, ग्राहक वगैरे येत असतात, सगळे कस्टमर आलेले आहेत. एनी टाईम कधीही ग्राहक येतं. आपल्या महाराष्ट्रातील फार्म आहे, एकदम विश्वसनीय फार्म आहे. तुम्ही केव्हाही या, तुम्हाला माल इथं खरेदी करायला भेटेल. इथं तुम्हाला मोठे बोकड, त्याचबरोबर तुम्हाला काही शेळ्या देखील बघायला भेटतील. ज्या पाठी आहे तिथं बघा, या पाठी आहेत. हा देखील तुम्हाला माल बघायला भेटेल. याच्या व्यतिरिक्त इकडे बघा, तुम्हाला बच्चे बघायला भेटेल. आदंतमध्ये बच्चे आहेत, या आदंत बच्चे तुम्हाला बघायला भेटेल.
आता बच्चे पण आपल्याजवळ फोर्टी प्लसच आहे.
आणि तुमची जर काही ऑर्डर असेल तर ऑर्डरनुसार तुम्ही माल मागवू शकता त्यांच्यापासून, कितीही ऑर्डर असू द्या.
आता बच्चे पण आपल्याजवळ फोर्टी प्लसच आहे.
हे बघा, हे आदत बच्चे जे चाळीस किलोच्या पुढचे बच्चे आहे मित्रांनो.
नेहमी पन्नास पंचेचाळीसच्या पुढे.
हो, हे बघा, केवढा सुंदर बच्चा आहे. व्हाईट आईज आहे, मार्बल सिंग आहे, आंडू बच्चा आहे मित्रांनो. ब्रीडिंग सेटअपसाठी तुम्हाला घ्यायचं असेल तर एक नंबर क्वालिटी आहे.